नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी. रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी. काजळ नैनी लेली चंद्रकोर कपाळी. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून. रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून. मोराची नक्षी चोळीवर दिसते कोरून. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका आली ग न्हाऊनी न बसली गडावरी. रेणुका माऊली भोळ्या भक्ताला पावली. रेणुका माऊली भोळ्या भक्ताला पावली. गर्दी भक्तांची दाटली, यात्रा पुनवेची भरली. नदीचे पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली ग न्हाऊनी बसली गडावरी. रेणुका आली ग न्हाऊनी बसली गडावरी.